तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
एक नंबर.
तर जसं की गेल्या चांगले आठ दिवस झाले किंवा चार पाच दिवस किंवा आठ दिवस जास्तीत जास्त तुम्ही म्हणताल की आपले कंटिन्यू व्हिडिओ येत नाही येत, तर त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.
नाही आली काय झालं?
तरीसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही टायटल वाचलंच असणार आहे, तर त्याचं त्याच्याविषयी बोलणार आहे. त्याच्याच अगोदर म्हणलं चला, मागं ताई तुम्हाला म्हणली होती की
आवडी येत नाही.
आवळ्याच्या झाडाला काय आवळे येईनात, तर बऱ्याच ताई म्हणल्या
यायना दोन तीन वेळा मी दिवसाड म्हणायचे, बाई आपल्या झाडाला आवळे कमून येण्यासाठी, झाड एवढं मोठं झालं, एवढं मोठं झालं. झाडाखाली येत एक दिवस म्हणलं, एक दिवस येऊन म्हणलं की वांजुट झाड हे म्हणतात ना की जे फळ देत नाही, फळ
नाही नाही हम्म.
हम्म
देत नाही म्हणलं ते वांजुट झाड म्हणतात. आणि ते लगेच त्याच्यानंतर आठ पंधरा दिवसांनी त्याला लगेच फुलं आले.
हम्म
तिथं बघा, तिथं काय झालं.
हा काय नाही, ठीक आहे, राहू दे.
त्याला वांजुट म्हणलेला राग आला बहुतेक. इतके आवळ्यात आलेत ताईंनो, बापरे.
नाही नाही असं
आणि मोठे पण झालेत बघ ना स्वाती, केवढे झाले ते बघ, झुपकेच आलेत.
वर बघ ना इकडे आणि इथं हे बघ हे आणि इकडे इकडे हे सोडा. तुम्ही या झाडाला म्हणले होते ना हे झाड काय कामाचं नाही.
असो, आमच्या दाजींचे काही फोन बंद होत नाही, फोन त्यांचे चालू आहेत, त्याच्यामुळे आम्ही इकडे निघून आलो दोघी जणी.
आम्ही रागाने इकडे निघून आलो.
तर चला असो मैत्रिणींनो, तर आता सगळ्यांनाच माहिती दिवाळी जवळ येते ताईंनो, आणि आपला जो फॅशन स्टुडिओचा बिझनेस आहे साड्यांचा, तर त्याची डिस्पॅचिंग ही ना ताईंनो रात्रंदिवस कंटिन्यू डिस्पॅचिंग चालू आहे. अक्षरशः आम्हाला पहाट होती झोपायला तीन आणि चार वाजतेत, पुन्हा सकाळी उठायचं आणि परत तोच लोड, तेच म्हणजे सगळं काम. आणि त्यातलं त्यात मध्यंतरी आता आता स्टाफचा आपल्या ज्या मुली होत्या त्यांचे जर थोडंसं कॉलेजचे पेपर वगैरे चालू आहे, म्हणजे त्याही बंद झाल्या. असं झालं तेवढं क याच्यापुरतं, तेवढ्या आठ दहा दिवसांपुरतं पेपर पुरतं. तर मग दोन चार दिवस आमचे इतके म्हणजे दोघींचे हाल चाललेत ना, कारण घरातलंही बघायचं, मुलांचंही बघायचं, आपल्या चॅनलचाही व्हिडिओ रोजचाच प्रश्न काय काढायचं काय घ्यायचं व्हिडिओमध्ये, कारण तुम्हाला बोर करायचं नाहीये,
सगळंच बघायचं म्हणल्यावर व्हिडिओला असं वाटतं, असं वाटतं काही ताईंना की काही व्हिडिओ काढून सोडला, पण ते व्हिडिओ प्रत्येक काम व्हिडिओ घेऊन शूट करायचं, पुन्हा एडिटिंगला वेळ द्यावा लागतो, एडिटिंगला वेळ द्यावा लागतो दोन अडीच घंटे, म्हणजे सगळं करून कुठंतरी त्याला पण पाच सहा घंटे जातातच.
वेळ द्यावा लागतं.
तर मग थोडासा कामाच्या लोडामुळं थोडे दिवस आपले व्हिडिओ येणार नाही, एक आठ नऊ दिवस जर
दिवाळीच्या अगोदरपासून आपले व्हिडिओ तुम्हाला येतील. तर आता जरा दोन दिवसापासून मनीषाताई आणि सुनीताताई दोघी जणी मदतीला येतात ते, पण तरीही लोड झेपत नाहीये का दाजी?
कंटिन्यू येतील.
मग काय करा, एक पाच सात दिवस व्हिडिओ असे लोकल नॉर्मल टाकण्यापेक्षा पाच सात दिवस गॅप घ्या.
हा
त्यानंतर मग त्यांना स्पेशल एडिशन आपण व्हिडिओ बनवू, दिवाळी स्पेशल किंवा बाहेर जाऊन असे.
हा
मग हे थोडं बंदच होईल ना बिझनेस लाईनचं.
नाही, आम्ही पण थोडस आहे ना दिवाळीच्या अगोदर एक सहा दिवस बंद करणार आहे सगळं, आणि थोडं आम्ही पण रिलॅक्स घेणार आहे दोघी पण, कारण एवढा लोड झालाय ना कामाचा.
हा
आणि सांगू का, बंद पण करता येत नाही ते, कारण लाखो रुपयाचा स्टॉक घेऊन ठेवलेला आहे गोडाऊन मध्ये.
हा
त्याच्यामुळे ते आम्हाला असं नाही की ते आम्ही म्हणजे घ्या लाईव्ह घ्यावं नाही किंवा मग तो माल सगळा तसाच राहणार आणि दिवाळी झाल्याच्या नंतर टायमिंग असतो.
हा कारण कुठल्याही गोष्टीचा थोडासा टायमिंग असतो की नंतर ती ते एवढं जर हे केलं, कारण आता एखाद्या क्षेत्रामध्ये घुसलं तर त्याच्या त्याच्यावर बी लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे, आहे की नाही?
हम्म, हम्म, हम्म.
हम्म
आणि आपलं व्हिडिओचं काय नाही, आपलं कायमचंच आहे, कायम आपले व्हिडिओ येणारच आहे. तुम्ही आतुरतेने वाट बघता, मी बघते रोजच्या लाईव्हला तुमच्या कंटिन्यू रोज बघणाऱ्या ताईंच्या कमेंट असतात की ताई का नाही आला, का नाही आला, बरं रोजच पोस्ट टाकायची, आज येणार नाही, तेही कुठंतरी बरं नाही वाटत नाही का?
हम्म हम्म
त्याच्यापेक्षा म्हणला आज बनवून टाका.
एवढं पाच सात दिवस पाच सात दिवसाचा सगळ्यांना सांगून टाका का पाच सात दिवस नाही येणार, दिवाळीच्या अगोदर पाच सहा दिवस सुरू करू.
हम्म.
आणि मग आपण थोडे जनरल चांगले व्हिडिओ त्यांना देऊ, म्हणजे कसे थोडे मोठे मोठे तीस मिनिटं चाळीस मिनिटं, आणि कधी कधी प्रयत्न करू दिवसातून दोन पण देण्याचा, म्हणजे सहा दिवस कव्हर होतील आपण.
हम्म.
पॉसिबल नाही होत साहेब, बोलायला लय सोपं आहे.
करेल करेल मी करेल. मग कुठे माझ्या बोलण्यामध्ये एडिटिंग करावं लागत आहे.
तुमच्या दाजींना तुमच्या हा तुमच्या बोलण्यात एडिटिंग नाही करा, बोलण्यात एडिटिंग नाही करावं लागतं, पण बरंचसं काय काय असतं व्हिडिओ मध्ये, कुठं काय करायचं काय.
हा हा
तुमच्या दाजींकडे देते मी मोबाईल.
नाही मी स्पेशल चॅप्टर काढून ठेवतो, आपण करू बरोबर देऊ आता.
ऐका ना ऐका ना, तुम्ही दोन तीन तुमचे सोडा ना डेली ब्लॉग किंवा तुम्ही डेलीचं रुटीन वगैरे.
हा, तुमच्या दाजींची तुम्हाला बघायला आवडते.
तुम्ही जर सोडित असले तर गॅप नाही होणार, मग सोडा तुम्ही.
नाही बघतो मी आता, मी पुणे थोडा बिझी आहे, मी बघतो पण.
बाई, त्यांना मिनिटाला फोन आहे, आता येईन बघ दोनच मिनिटात फोन.
नाही नाही काय
तर चला असं मैत्रिणींनो काय आहे की तुम्ही प्रेमापोटी काळजीपोटी व्हिडिओ नाही आला नाही
बरं त्या आवडेल आवडेल लगेच नका तोडू हा,
नाही नाही मोठे झाले
नाही
मोठे मोठे होत.
नाही, आम्हाला तोडायला वेळच नाही आठ दिवस आता.
की हा, तर तुम्ही लगेच मेसेज करता, घाबरता की ताई व्हिडिओ नाही आला, काही झालं की काय, का बरं नाही.
पण आता घाबरायचं कारण नाही ताई, कारण लाईव्ह आम्ही तुम्हाला दिसतोय.
हा
ज्या ताईंना खूपच रोज सवय लागली पाहण्याची, त्यांनी रोज एक दीड वाजता आपल्या फॅशन स्टुडिओच्या चॅनलवर येऊन लाईव्ह जरी पाहिलं, तिथं गप्पा मारल्या ताईंनो तरीही चालेल. पण खरंच हात जोडून माफी मागते की आठ दिवस फक्त थोडंसं ताई झालं आम्हाला पॉसिबल तर आम्ही एक पाच सहा दिवस थोडंसं बंद करणार आहे. दिवाळीच्या अगोदर आम्ही लाईव्ह वगैरे पण बंद ठेवणार एक सहा सात दिवस, कारण ते आम्हाला लोड झेपणार नाही. आपल्याला जे म्हणतात ना मानसिक बळ एक टाइम म्हणल्यासारखं ते कमी पडतंय आम्हाला. काम व्याप एवढा वाढलाय ना आणि माणसं कमी, अशातला प्रकार झालेला आहे. आम्ही कुठे विचारही केला नव्हता. बऱ्याचशा ताई अशा कुठं खेळीमेळीमध्ये ताई तुमचं छान असतात साड्या, ड्रेस छान असतात, तुम्ही सुरू करा. थोडासा आपण एक लाख दीड लाखाच्या मालापासून हा म्हणजे सुरू केला आपण, पण आज तो बिझनेस म्हणजे खूप याच्यापर्यंत पोहोचलेला आहे. युट्यूबवरती सगळ्यात जास्त ऑनलाईन सेलिंगचं लाईव्ह आपले जातात ताईंनो. चार लाख पाच लाख लाईव्ह आपला युट्यूबवरती जातो, म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्ही पाहू शकता. मग बुकिंग किती होत असत्या, तर कुठंतरी ते आम्हाला दोघींना पण हँडल होत नाही, बळ कमी पडते, खेडेगाव असल्यामुळे स्टाफ कमी पडतोय आम्हाला.
हा आणि खेडे हम्म
तर थोडंसं आम्ही कमी करणार आहे हे शेड्यूल इथून पुढे. आता दिवाळी झाल्याच्या नंतर आता कसं आम्ही बराचसा स्टॉक स्टॉक म्हणजे हे करून ठेवला होता एक तीन चार महिन्यापूर्वी बनवून ठेवणं, स्पेशल कलर हे ते.
आणि दोन दोन महिन्यापूर्वी साड्यांच्या ऑर्डर देणं, बनवून घेणं साड्या खूप म्हणजे हे.
तर मग आता ते कुठेतरी एवढे पैसे गुंतवलेले आहेत तर थोडासा आम्हाला ते क्लिअर कर क्लिअर करणं जरुरी आहे. त्याच्यानंतर आपण मग कंटिन्यू व्हिडिओ करू आठ दिवसाच्या नंतर. मग हा लोड थोडासा आम्ही कमी करणार आहे फॅशन स्टुडिओचा.
हा, तर चला सगळ्यांनी रिलॅक्स राहा. तुमच्या स्वातीताई आणि भारतीताई सख्या बहिणी सख्या जावा एकदम रोज तुम्हाला लाईव्हला दिसणार.
आठ दिवसांनी परत येणार.
आणि आठ दिवसांनी आठ दहा दिवसांनी म्हणजे आम्हाला जसं आम्ही थोडंसं रिलॅक्स होऊ ताईंनो, आशा करतो मोठ्या बहिणी का मावशी काकू आम्हाला समजून घेतील आणि हा आणि माफ करतील, माफी असावी ताईंनो.
आणि सासा पण आमच्या
तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. तर ज्यांना खूपच हे होत आहे तर त्यांनी लाईव्हला येत जा.
आजचा लाईव्हला या एक
नेमका घरी प्रॉब्लेम काय झालाय, ते बिझनेस लाईन सुरू केल्यामुळे यांनी खूप साड्यांचा माल म्हणजे दिवाळीसाठी पाहिजे, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात भरलेला आहे.
आणि तो सेल करणं, डेली देणं खूप जरुरीचं आहे. त्यामुळे यांचं पॅकिंग, त्यानंतर घरचा स्वयंपाक, त्यानंतर सगळे ऑर्डर घेणं, लाईव्ह राहणं, त्यामुळं घरामध्ये चिडचिडेपणा नको निर्माण व्हायला, म्हणजे एवढं सगळंच काही चांगले असताना. म्हणून यांना म्हणलं की थोडं पाच सहा दिवस गॅप घ्या. आपली सगळी सबस्क्रायबर फॅमिली हमेशा चांगलेच मॅसेज करते, खूप समजदार आहे, पण चार पाच दिवस मॅनेज करेल. त्यामुळे मी घरातलं वातावरण थोडं खराब नाही व्हावं, कारण की ते पाहणं, परत चॅनलचं पाहणं, मग शेवटी बायांची चिडचिड होते, माणसांची चिडचिड होते, टाईमावर स्वयंपाक नाही किंवा टाईमावर प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळण्यासाठी मी स्वतः यांना रिक्वेस्ट केली आणि सगळ्या सबस्क्रायबर फॅमिली रिक्वेस्ट करतो का एक पाच सहा दिवस प्लीज कमीत कमी टाईमावर जेवण तरी भेटेल म्हणून <laughs> पाच सहा दिवस गॅप माझ्या आमच्यासाठी तरी घ्या आणि थोडा करू द्या, नाही का. नाही तर कधी हे म्हणतात आम्ही त्याच्यात बिझी आहेत आणि चॅनलचं चालू आहे, स्वयंपाक टाईमावर नाही, मग तो उपयोग नाही होत. त्यामुळे पाच सहा दिवस तुम्हाला अंतःकरणातून एक रिक्वेस्ट आहे का थोडंसं पाच सहा दिवस मॅनेज करा.
तुमच्या दाजींना टायमावर जेवण भेटन म्हणून ते म्हणते.
<laughs> नाही नाही म्हणजे एक पाहिजे
आणि हे काय घरोघरी मातीच्या चुली प्रत्येकाच्या घरी असं होतं. तुम्ही काय आम्ही काय, प्रत्येकाची चिडचिड होती.
मग कसं थोडं फ्रॅक्शन फ्रॅक्शन चालू होतं ना, चिडचिड म्हणजे कमून नाही केलं ते म्हणजे आम्ही लय बिझी आहेत हे चाललं होतं. त्यामुळे एकाच साईडला थोडं बिझी होण्यापेक्षा दिवाळीचा त्यांनी आता एवढं माल भरलाय असं नाही व्हायला पाहिजे, व्हिडिओमध्ये गॅप नाही व्हायला पाहिजे. सगळ्यांशी सगळ्यांच्या मनाशी आम्ही नाही करू शकत, सगळे व्हिडिओ पाहतात, ते सर्व करतात, ते चांगली गोष्ट आहे. तुम्ही एवढा सपोर्ट केला त्याबद्दल बी तुमचा धन्यवाद. पण पाच सहा दिवस अजून थोडा सपोर्ट करा. मी त्यांना म्हणलं का पाच सहा दिवस थोडासा गॅप घ्या, कारण की लई चिडचिडपणा करून किंवा लई टेन्शनमध्ये
म्हणजे मला व्हिडिओ एडिट करायला दोन तीन सगळं काम झाल्याच्या नंतर कधी कधी पहाट पण होती, कधी कधी साडेतीन चार पण वाजते का उद्या व्हिडिओ टाकायचा म्हणून.
आणि हा आता काहींचं म्हणणं असेल की बाबा तुम्ही रोज जे करता तेच टाका. आता स्वय रोज स्वयंपाक आपण रोज करतो, झाडू पोछा रोज करतो, आणि मग तेच काय तुम्हाला शेअर करायचं. युनिक काहीतरी शिकण्यासारखं कायम पहिल्यापासून शेअर करत आलो आणि तसंच काहीतरी पुढे कंटिन्यू पण आपण करणार आहे ताई.
आपण तोपर्यंत यांना बी थोडंसं स्पेस सोडा आणि प्लीज सगळ्यांना सॉरी.
धन्यवाद.